रामकृष्ण हरी माऊली, आपण आज आलेले आहोत हे स्थळ शेटफळ म्हणून हे स्थळ आहे. या शेटफळ या ठिकाणी हे फार भव्य आणि दिव्य असे हे संस्थान आहे. या संस्थानचं नाव आहे सिद्धेश्वर महाराज संस्थान. हे सिद्धेश्वर देवस्थानचे मुख्य प्रवेशद्वार आहे. सिद्धेश्वर देवस्थानचा हा परिसर अतिशय पवित्र, सुंदर आणि रमणीय आहे. आपण आता सिद्धेश्वर देवस्थानमध्ये प्रवेश करूया आणि या ठिकाणी काही शेटफळेतील काही सदस्य आहेत, त्यांची आपण चर्चा करूया. तर माऊली, आपला परिचय?
गावातलं आहे, सखाराम दत्तात्रय पवार.
बरं बरं तुम्ही या ठिकाणी काय करता?
सेवा करतो.
बरं बरं या देवस्थानची का?
हा.
बरं बरं ही सर्व मंडळी आपल्या गावचीच आहे?
हा, सगळी.
तुमचा परिचय, तुमचा परिचय?
मी समाधान लक्ष्मण चव्हाण.
बरं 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 तुम्ही?
शेटफळ. भगवान पुजारी.
बरं बरं तर हे मंदिर हे तुम्हाला पुजारी आहात का? बरं बरं बरं
भगवान पुजारी.
श्रीमंत भगवान पुजारी हे या संस्थांचे, देवस्थानचे पुजारी आहेत. तर आपण आतमध्ये जाऊन परिसर बघूया. आपण सिद्धेश्वराच्या दर्शनाकरता आतमध्ये प्रवेश करत आहोत. या मंदिराचा हा आतला परिसर आहे. या परिसरामध्ये अतिशय सुंदर आणि असे हे बांधकाम आहे. भगवान भोलेनाथ तथा नंदिकेश्वर आणि त्याचबरोबर या ठिकाणी ही भगवान सदाशिवाची गडती आहे. तर या देवस्थानची आपल्याला माहिती देत आहेत सुनील
वासुदेव डंके.
वासुदेव डंके. तर या मंदिराची स्थापना आदमाशी केव्हा झाली?
1800 सालामध्ये झालेली.
बरं बरं तर या संस्थांबद्दल आता सिद्धेश्वर म्हटल्यानंतर हे महादेव संस्थान गणले जाते, परंतु इथं जी मूर्ती आहे किंवा पूजा होते ती कोण्या देवाची?
सिद्धेश्वराची आहे. या सिद्धेश्वर मंदिराची पूजा सकाळी 5 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता होती. दोन्ही टायमाला ढोल ताशा वाजवून आरती केली जाते. यानंतर <coughs> या सिद्धेश्वर मंदिराची यात्रा <clears throat> चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती दिवशी चालू होते आणि ती सलग 5 दिवस चालत असते. आणि
या उत्सवामध्ये आणखी काय काय?
या उत्सवामध्ये सकाळी 12 वाजता आणि संध्याकाळी 9 वाजता 2 टाइम छबिना निघतो देवाचा आणि त्याच्याबरोबर सोंगाच्या गाड्या, लेझिम, ढोल ताशे.
हे जे दिसतात समोर, हे हे या जे दिसत आहेत हे ढोल?
ढोल ढोल जे आहेत हे चमड्याचे बनवलेले आहेत. आणि या इथे मंडप आहे देवाचा. इकडे हा देवाचा मंडप आहे. हा, आणि हा मंदिर परिसरात चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती दिवशी उभा केला जातो. त्याला मानाचे गावातले चार चार खांबाचे चार मानकरी आहेत. त्यांच्या त्यांच्या मार्फत हा मंडप चढवला जातो. महिन्यात चारी सोमवार यात्रा भरते आणि श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी इथं देवमाळ म्हणून आहे, सिद्धेश्वराचं ठाण आहे, त्या ठिकाणी परत एकदा भाकणूक सांगितली जाते.
देवस्थानचे पुजारी हे आपल्याला या देवस्थानबद्दल विशेष सांगतात की म्हणजे पुढे येणारं पुढील वर्षिक हे कशा प्रकारचं आहे आणि इथे जे देवस्थानमधून जे काही भाकीत ठरतं त्यानुसार आणि सर्व ग्रामस्थ आणि परिसर त्यावर विश्वास ठेवून त्या प्रकारे पुढील वाटचाल करतात आणि त्याची अनुभूती प्रत्येकाला येते. तर ऐका पुजारी यांच्या मुखातून.
अहो, ही वारशाची भाकणूक ज्या नक्की तर पहिल्या निघल्यापासून शेवटपतूर जी पाऊस पडणार आहे ती क्लिअर जिथले ते सांगते उघड. पुन्हा तिथून रोगराई माणसाच्या मागं, जनावरांच्या मागं किती आहे, पीक पाणी किती येणार आहे ह्याची समधी माहिती वर्षाची पूर्ण. आणि पूर्ण त्या आसपासची खेडेपाड्यातले लोक त्याच्या शब्दाच्या मोहर जात नाही, ते तेवढं खरं होतं समजा. इथली 10-5 गावं जे आमच्या जवळ जे आहेत ते समजी पाळले जातं न ते त्याच्या त्याच्या म्हणण्याप्रमाणे पेरणी ती समजा केलं जातं. एकी मागं मोहर होऊ देत नाही.
हो.
हो.
तर अशा प्रकारे
पाऊस काळ कोणत्या नक्षत्रात किती पडायचा हे सुद्धा क्लिअर सांगितलं जातं इथं समजा.
कुठल्या नक्षत्रात वादळ होणार आहे, कुठं काय होणार आहे, ही समजा सांगितलं जातं इथं क्लिअर कट.
आणि त्यानुसार घडते.
हो.
तर अशी या सिद्धेश्वर देवस्थानचं महत्व आहे आणि हे महत्व आपण हजारो लाखो भाविक लोक बघाल तर त्याचा लाभ घ्या.
त्याचा लाभ घेतात.
आणि अशा प्रकारे आनंद पायवारीचा या निमित्ताने आपण या ठिकाणी हितगुज साधण्याचा प्रयत्न केला आणि येथील ग्रामस्थांनी
आणि इथून असं आहे की इथं आमच्यात रोज हजारो माणूस बाहेर पंक्ती उठतात आमच्या ती जेवणाच्या. हा, हजारो म्हणजे प्रत्येकाच्या घरी, ह्यांच्या घरी, त्यांच्या घरी असं 10-10, 20-20 फुटं करून माणसं लावतो आम्ही, तुमच्या दिंडीसारखं जेवण.
बरं बरं
हा, हे फक्त महिन्यातनं वर्षातनं 3 महिने बंद असणार तर 9 महिने चालू असतं, 9 महिने चालू असतं.
तर अन्नदानात सुद्धा या गावामध्ये फार मोठं महत्व आहे.
मोठं महत्व आहे अन्नदानाचं, लय मोठं महत्व.
तर अशा प्रकारे सिद्धेश्वर देवस्थान आपण बघितलं. रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन, जय श्री हरी.